सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. sarika's lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे श्रीरामनवमी जन्मोत्सव सोहळ्याविषयी. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. प्रभू श्रीरामांचा जन्मसोहळा म्हणजे रामनवमी. श्रीरामांचे चरित्र हे एक आदर्श पुरुषाचे चरित्र आहे. श्रीरामांनी जो आदर्श आपल्यासमोर ठेवला आहे त्याचे स्मरण या निमित्ताने करून त्या गुणांचा अंगीकार करावा हा श्रीरामनवमी उत्सव साजरा करण्याचा उद्देश आहे. श्रीरामनवमी हा उत्सव देशात विविध ठिकाणी मोठ्या धूमधडाक्याने साजरा होतो, कारण त्यांच्या जन्माने व जीवनाने संपूर्ण राष्ट्राला मार्गदर्शन लाभले आहे. कौटुंबिक, सामाजिक, नैतिक तसेच राजकीय मर्यादेत राहून पुरुष कसा उत्तम होऊ शकतो हे मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांच्या नवीन चरित्रावरून आपल्याला समजते. श्रीरामातील दैवत्व श्रीरामानेच निर्माण केले आहे. मानव उच्च ध्येय व आदर्श समोर ठेवून उन्नती साधू शकतो हे प्रभू श्रीरामांनी स्वतःच्या जीवनाद्वारे दाखवून दिले आहे. आपल्या विचारातून, विकारात व व्यवहारात यांनी मर्यादा न सोडता कार्य केले म्हणून प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू श्रीराम केवळ आदर्श पुरुषच नव्हते तर ते एकवचनी, एकपत्नी, एकवाणी, एकबाणीही होते. ते निश्चयी आणि त्यागी होते. साक्षात माता कैकेयीच्या हट्टावरून पिता दशरथाने आज्ञा देताच वनवासात जाण्यास सिद्ध होणारे श्रीराम केवढे पितृभक्त त्यागी होते. वडिलांचे वचन खरे करण्याकरिता हाती आलेल्या राज्याचा त्याग करून चौदा वर्षे वनवास पत्करणारे श्रीराम निश्चयी धैर्याचा महामेरू होते. प्रभू श्रीरामांत प्रचंड सात्विकता होती. वनवासातील श्रीरामांचे सोबती हनुमंत, बाली, सुग्रीव, जांबुवंत, जटायू, विभीषण व केवल या सर्वांचा श्रीरामांच्या सानिध्याने कृपादृष्टीने उद्धार झाला. अहिल्याचा उद्धार करणारे, शबरीचे मनोरथ पूर्ण करणारे, इवल्याशा खारीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवणारे प्रभू श्रीराम खरोखरच पृथ्वीतलावर अवतरलेले परब्रह्म होते. श्रीरामचंद्र हे सद्गुणांचा समुच्चय, त्यागाचे शिखर, दैवी संस्कृतीचे संरक्षक होते. सर्व दैवी गुणांनी युक्त होते म्हणून ते आसुरी शक्तीचा नाश करू शकले. त्यांच्या या गुणांमुळे ते भारतीयांच्या हृदयात चिरंतन स्थान प्राप्त करू शकले. तसेच श्रीरामांचे कौटुंबिक आदर्शही उच्चनीय आहे. त्यांचा त्याग पराकोटीचा आहे. त्यामुळे क्लेश, भांडणे, स्वार्थ दूर राहतात. माणसाचे हृदय परिवर्तन होते. त्यांचे मातृपितृप्रेम अवर्णनीय अवर्णनीय आहे.
त्यांचे थोडे जरी अनुकरण आजच्या नव्या पिढीला केले तरी या देशात रामराज्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. प्रभू श्रीरामांचा अजून एक मोठा गुण रामायणात दिसून येतो, तो म्हणजे त्यांना लोभ नव्हता. रावणाला मारल्यानंतर लंकेचे राज्य त्यांनी स्वतःकडे न ठेवता विभीषणाला देऊन टाकले. बलीला मारून सुग्रीवाला राजा केले. श्रीरामांचे मित्रप्रेम, गुरुप्रेम, बंधुप्रेम, भक्तप्रेम, मातृपितृप्रेम, पत्नीप्रेम, देशप्रेम, प्रजाप्रेम हे सर्वच गुण घेण्यासारखे आहेत. श्रीराम हे प्रजापालक केवलाचे निष्काम प्रेम, उर्मिलेचा विश्वास, लक्ष्मणाचा निष्काम कर्मयोग, भरताचा आदर्श आणि हनुमंताचे सर्वस्व आहे. भारतभूमी ही धन्य आहे जिथे श्रीरामांचे श्रीकृष्णासारखे आदर्श जन्माला आले. परब्रह्माने साक्षात जीवनाचा कर्मयोगाचा आदर्श घालून दिला. म्हणून या भूमीचे महत्त्व श्रीरामांचा आदर्श आपण श्रीरामनवमीच्या निमित्ताने अभ्यासायचा असतो. त्यांचे चिंतन मनन करून आचरणात आणायचे असते. प्रभू श्रीराम हे मानवमात्राला प्रेरणा देणारे, सागरासारखे गंभीर, आकाशा आकाशासारखे विशाल, हिमालयासारखे उदात्त होते. त्यांचे जीवनगुण आज संस्कृती टिकवण्यासाठी अत्यावश्यक झाले आहे. श्रीरामनवमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता रामरक्षा व पाळणा म्हणून श्रीराम जन्मोत्सव साजरा केला जातो. तुम्हा सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. जय श्रीराम.